राज्यात आता लोकसभा निवडणुकानंतर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना राज्यात रंगणार आहे. तर Maharashtra नवनिर्माण सेनेने या निवडणुकीत एकला चलोरीची भूमिका घेतल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी विधानसभा निवडणुकीसाठी 7 उमेदवारांची घोषणा केली आहे. आता Raj Thackeray यांचे पुत्र Amit Thackeray हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. असे चित्र असताना आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांचे पुत्र आमने सामने येण्याची शक्यता वर्तवली जाते. या मागचं नेमकं कोणतं कारण आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Maharashtra नवनिर्माण सेनेने तयारी करण्याची आता सुरुवात केली आहे. Mumbai मध्ये मनसे पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागला आहे आणि त्यामध्ये आता Worli मतदारसंघात मनसेचे नेते sandipdeshpande निवडणुकीत उभे राहण्याचे चिन्ह असताना आता काही महिन्यांपासून sandipdeshpande यांचा Worli मतदारसंघातील वावर वाढला आहे. अशातच आता Maharashtra नवनिर्माण सेनेकडून Vision Worli हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मनसेकडून या कार्यक्रमासाठी सर्व पक्षीयांसह स्थानिक आमदार aadityathackeray यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलंय. त्यामुळे मनसेच्या Vision Worli या कार्यक्रमात aadityathackeray हजेरी लावणार का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. माझं व्हिजन तुमचं व्हिजन आपलं व्हिजन Vision Worli या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या हस्ते शनिवार 21 सप्टेंबर रोजी जांभोरी मैदान Worli येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी Worli तील नागरिकांना आग्रहाचे निमंत्रण देण्यात आलंय. तसेच समस्या तुमची उत्तर मनसेची अशी या कार्यक्रमाची टॅगलाईन आहे. यामध्ये नागरिकांच्या समस्या, समस्येवर तोडगा आणि जनसंवाद घेतला जाणार आहे. मत मागायला नाही तर मत जाणून घ्यायला आलोय असं कॅम्पेन Worli मध्ये मनसे नेते sandipdeshpande यांच्याकडून काही महिन्यांपासून करण्यात आलं होतं. त्यामध्ये अनेक नागरिकांनी त्यांच्या समस्या मांडल्या होत्या, त्यांच्या तक्रारी सुद्धा सांगितल्या होत्या. या तक्रारी तसेच समस्यांवर रिसर्च करून त्यावर काय तोडगा निघू शकतो असा रिपोर्ट तयार करून तो व्हिजन Worliच्या माध्यमातून मांडण्यात येणार आहे. मनसेची स्थापना Maharashtra चे व्हिजन डोक्यात ठेवून Raj Thackerayंनी केली होती. Worli विधानसभेत पहिल्यांदाच असा आगळा वेगळा कार्यक्रम मनसेच्या माध्यमातून होतोय असं मनसे विभाग अध्यक्ष संतोष धुरी यांनी सांगितलंय. दरम्यान Vision Worli या कार्यक्रमासाठी सर्व पक्षातील नागरिकांनी Worliच्या विकासासाठी काही सूचना असतील, काही गोष्टी सांगायच्या असतील तर सर्वांनी यावे. आम्ही सर्व पक्षीय लोकांना बोलवतोय, यामध्ये कुठलेही मतभेद नाहीत. हा प्रश्न नागरिकांच्या विषयाचा आहे, त्यामुळे सर्वांनी यावे. यासोबतच स्थानिक आमदार aadityathackeray यांनाही आम्ही आमंत्रण दिलंय असं मनसे नेते sandipdeshpande यांनी टाईम महाराष्ट्राशी बोलताना सांगितलंय.
Maharashtra नवनिर्माण सेनेकडून आयोजित करण्यात आलेल्या Vision Worli या कार्यक्रमात नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत का? तसेच आदित्य ठाकरे यांना मनसेकडून आमंत्रण देण्यात आलंय, पण ते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.